तर मंडळी बघा, आता हे बिस्किट आपण इथे बघतो आहे, तर हे मी काही कढईमध्ये वगैरे बेक केलेले नाही आणि यात मी लोणी, बटर किंवा तूप असं याचा काहीच उपयोग केलेला नाही आणि हे बिस्किट आपण तव्यावरती बेक केलेले आहे. तर बघा, ओव्हन नसताना सुद्धा आपण तव्यावरती बिस्किट बेक करू शकतो. तर हे मी या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि पाहता तुम्हाला मी हे बिस्किट दाखवते. तर बघा, खालून सुद्धा किती छान असं बेक झालेलं आहे. खूप त्याला असा चटका वगैरे काही लागलेला नाही आहे आणि आपल्या ओव्हनपेक्षाही सुंदर आपले हे बिस्किट झालेले आहे. बघा किती खुसखुशीत आपले हे बिस्किट आहे आणि खायला पण अतिशय छान असे तोंडात टाकता बरोबर आपले बिस्किट विरघळतात. आणि बघा, तुम्हाला आता मी थोडं हातावर सुद्धा चुरून दाखवते. तर बघा किती छान आपले बिस्किट इथे तयार झाले. तर चला मग बघूया आपण ह्या बिस्किट बनवताना मी काय काय इन्ग्रेडियंट वापरलेले आहे आणि हे तव्यावरती कसे बेक केलेले आहे ते बघूया. तर मंडळी, मी आहे मीना, Mina Bake या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आणि तुम्ही ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की मी हे बिस्किट कशा प्रकारे बनवलेले आहे ते. तर इथे घेतलेले हे मी अर्धा कप साखर आणि त्यात चार अख्खी वेलची घेतलेली आहे, पाच ते सहा काजू आणि बदाम घेतलेले आहे. तर हे आता आपल्याला मिक्सरमध्ये पूर्ण हे बारीक करून घ्यायचे आहे. आणि बघा, आता हे पूर्ण मिक्सरमध्ये बारीक केल्यानंतर आपण ते गाळून घेणार आहोत. तर तुम्हाला जर इथे साखर घ्यायची नसेल तर तुम्ही गुळाचा सुद्धा वापर करू शकतात. आणि गूळ आणि गव्हाच्या पिठापासून बिस्किट कसे बनवायचे याचे सुद्धा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. तर त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देणार आहे, तर तिथे जाऊन तुम्ही ती व्हिडिओ चेक करा. आणि बघा, आता पूर्ण आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे, म्हणजे आपण जे वेलची वगैरे टाकली होती तर त्याचे साल इथे राहायला नको, म्हणून आपल्याला हे गाळणीने पूर्ण असं गाळून घ्यायचं आहे. तर बघा किती जाड राहतं याच्यामध्ये, साखरेचे पण सुद्धा थोडे थोडे कण राहिलेले आहे. तर हे चाळून घेतल्याशिवाय याचा वापर करायचा नाही. तर बघा, आता आपलं हे पूर्ण गाळून झाल्यानंतर इथे आपल्याला एक कप तेल घ्यायचं आहे. तर हे तेल मी शेंगदाण्याचं घेतलेलं आहे. घाण्यापासून ब-, घाण्यामध्ये जे शेंगदाणा तेल बनवतात तर त्या तेलाचा मी इथे वापर केलेला आहे. तुमच्याकडे जर हे तेल नसेल तर तुम्ही कोणतंही आपण जे डेली वापरतो त्या तेलाचा वापर केला तरी चालेल. आणि पूर्ण आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपली साखर या तेलामध्ये पूर्ण विरघळायला पाहिजे, असं तोपर्यंत आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे. आणि तुम्हाला जर तेलाचा वापर करायचा नसेल तर तुम्ही तुपाचा किंवा बटरचा किंवा लोण्याचा वापर सुद्धा इथे करू शकतात. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही हे बिस्किट बनवू शकतात. तर आता इथे ठेवलेले मी हे चाळणी आणि इथे आपल्याला घ्यायचं आहे आता एक कप मैदा. तर बघा, आता मी आज मैद्यापासून तुम्हाला बिस्किट कसे बनवायचे ते दाखवणार आहे. तर मी खूप दिवसानंतर ही मैद्यापासून बिस्किट बनवायची व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आणि इथे घ्यायचं आहे आपल्याला आता अर्धा कप बेसन पीठ. तर बघा, आता अर्धा कप बेसन पीठ घेतल्यानंतर आपल्याला हे सुद्धा छान असं इथे गाळून घ्यायचं आहे. तर आपल्या या मैद्यामध्ये किंवा बेसन पिठामध्ये काहीतरी घाण राहू शकते, म्हणून आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे इथे.
तर बघा आता इथे रवा सुद्धा मी अर्धा कप घेतलेला आहे. तर एकदम बारीक रवा आपल्याला घ्यायचा आहे. जाड रवा जर असेल तर तो थोडा मिक्सरमध्ये बारीक करून घ्या आणि तोच रवा घ्या. आता इथे घेतलेला मी हाफ टीस्पून बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर आणि चवीपुरतं थोडं मीठ घेतलेलं आहे. तर आता हे सर्व एकत्र आपल्याला करायचं आहे आणि याचा असा गोळा आपल्याला इथे बनवून घ्यायचा आहे. तर बघा हे हळूहळू आपल्याला इथे हलवायचं आहे, एकदम जोरात हलवायचं नाही, तर हळूहळू हलवायचे म्हणजे याच्या गाठी ज्या आहेत तर ह्या तयार व्हायला नको. तर आता आपल्या स्पॅच्युलाला जे लागलेलं आहे आपलं हे मिश्रण ते काढून घ्यायचं आहे आणि हाताने असा छान असा मऊसूत गोळा आपल्याला इथे बनवून घ्यायचा आहे. तर बघा आता ह्या गोळा बनवताना तुम्हाला जर वाटत असेल की आपलं हे जे मिश्रण आहे तर हे आपल्याला ड्राय वाटतं आहे, तर तुम्ही यात अजून थोडं तेल टाकू शकतात. मी जेव्हा तेल टाकलं तेव्हा थोडं तेल त्या कपामध्ये शिल्लक ठेवलेलं आहे, तर तेच तेल आपल्याला पुन्हा इथे थोडं वापरायचं आहे. तर मला सुद्धा हे आपला गोळा थोडा ड्राय वाटत होता, तर मी यात थोडं तेल अजून टाकलेलं आहे. तर बघा इथे तेलाचा वापर करा, दूध किंवा पाणी इथे काहीच वापरू नका. त्याने काय होईल, तुमचे जे बिस्किट आहे तर ते असे खुसखुशीत होणार नाही. तर थोडं तेल वापरून मी हा गोळा असा घट्टसर इथे मळला आहे. ते एकदम घट्ट पण नको आणि एकदम पातळ पण नको, असा छान मऊसूत गोळा इथे बनवून आपला तयार झालेला आहे. तर आता आपल्याला थोड्या वेळासाठी यावर झाकण ठेवून आपण याला बाजूला ठेवणार आहोत. आपल्याला फ्रीजमध्ये वगैरे काहीच ठेवायची गरज नाही. आणि बघा आता इथे हे माझ्याकडे लोखंडी तवा, तर हा माझा तवा जो आहे तर हा खूप जाड आहे आणि मी यावरती नेहमी डोसे उत्तप्पे असं नेहमी करत असते. तर तो माझा इथे हा लोखंडी तवा आहे. तर या तव्यावरती आपल्याला आता हे बिस्किट इथे तयार करून घ्यायचे आहे. तर त्या तव्यावरती थोडं मी तेल लावते आहे, म्हणजे आपले हे बिस्किट आहे तर हे असे छान असे खरपूस इथे बेक होतील म्हणून मी हे थोडं तेल या तव्यावरती लावून घेते. आणि आता आपल्याला हे जे आपण मिश्रण तयार केलं आहे तर यापासून आपल्याला आता हे बिस्किट बनवायचे आहे. तर पुन्हा एक वेळा आपल्याला तो गोळा चांगला असा मळून घ्यायचा आहे, म्हणजे एकजीव करून घ्यायचा आहे. तर पहा किती सॉफ्ट आपला हा गोळा इथे तयार झालेला आहे आणि किती ओरिजिनल कलर त्याला आलेला आहे. तर आता आपल्याला इथे घ्यायचा आहे, आपण जो टेबल स्पून वापरतो बेकिंगसाठी तर तो टेबल स्पून आपल्याला इथे घ्यायचा आहे. तर त्या मापाचे आपल्याला इथे बिस्किट हे बनवायचे आहे. म्हणजे आपले जे बिस्किट आहे तर ते लहान मोठे असे होणार नाही, म्हणून आपल्याला या टेबल स्पूननेच ते बॅटर घ्यायचं आहे आणि त्यावरती ते बिस्किट असे बनवायचे आहे. तर बघा आता तव्यावरती मी हे सर्व बिस्किट इथे तयार करून घेणार आहे. तर बघा असे गोल गोल बिस्किट आणि तुम्हाला जसे आवडेल तसं लहान मोठे किंवा चौकोनी असे सुद्धा बिस्किट तुम्ही बनवू शकता. तर मी आता हे गोल बिस्किट बनवते आहे. तर आता एवढे बिस्किट मी एक वेळा इथे बेक करणार आहे आणि त्याच्यावरती मी थोडे बदामाचे काप डेकोरेशनसाठी लावणार आहे. तर तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही पिस्ता लावू शकतात किंवा काजू लावू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही काही इथे डेकोरेशन करू शकता. आता हे पूर्ण लावून झाल्यानंतर आपल्याला हे गॅसवरती बेक करायचे आहे. तर बघा लगेच मी गॅसवरती हा तवा ठेवलेला आहे आणि तुमच्याकडे जर हा तवा पातळ असेल तर तुम्ही खाली एक तवा ठेवा आणि त्यावरती मग हा तवा ठेवून तुम्ही हे बिस्किट बेक करा. तर पंधरा मिनिटासाठी आपल्याला हे बिस्किट इथे बेक करायचे आहे.
तर मंडळी तुम्ही बघू शकता पंधरा मिनिट इथे झालेले आहे आणि आपले बिस्किटसुद्धा छान बेक झालेले आहे. तर बघा हे प्लास्टिकचं कव्हर असल्यामुळे हे लवकर उचललं जात नाही, ते खाली तव्याला चिटकतं. तर हे लवकर उचललं जात नसल्यामुळे ते चिपकून राहतं. आणि बघा आता हे बिस्किट आपले किती छान असे बेक झालेले आहे. तर आता हे गार झाल्यानंतर आपण यातून आता बाहेर काढणार आहोत. तर इथे मी सर्व बिस्किट हे बेक करून घेतलेले आहे आणि तुम्ही बघू शकता इथे आपल्या बिस्किटांचा कलर पहा किती सुंदर असा आलेला आहे. आणि अतिशय इझी आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला मी ही बिस्किटांची रेसिपी इथे दाखवली आहे. तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता आपण पुढे अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये नेहमी भेटत राहू. आणि आता मी तुम्हाला दाखवते आपले हे बिस्किट कसे बेक झालेले आहे. तर बघा आता तव्यावरती ठेवल्यामुळे जास्त त्याला खालून ते करपले सुद्धा नाही आहे. आणि आता मी तुम्हाला तोडून दाखवते की हे मध्ये कसे दिसत आहे आपले बिस्किट. तर बघा किती खुसखुशीत आपले बिस्किट झालेले आहे आणि कलर पण खूप सुंदर आलेला आहे. तर आणि आता मी थोडे तुम्हाला हातावरती चुरून सुद्धा दाखवते. बघा आता हे हातावर किती छान असे चुरले जात आहे. तर खूप छान आपले बिस्किट तयार झालेले आहे. तर चला मग भेटूया आपण अशा पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.